देशातील प्रमुख तीर्थक्षेत्र असलेल्या शिर्डी साईबाबा संस्थानच्या व्यवस्थापनावरती राज्य सरकारनं घेतलेल्या पुढाकाराला मुंबई उच्च न्यायालयानं एक मोठा दणका दिला आहे. radhakrishna vikhe patil, जे की जलसंधारण मंत्री आहेत, अहिल्यानगरचे पालकमंत्री आहेत, यांच्या अध्यक्षतेखाली 6 सदस्यीय अशी प्रशासकीय समिती नेमणुकीला न्यायालयानं स्थगिती दिलेली आहे. येथील सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी दाखल केलेल्या याचिकेवरती सुनावणी घेत न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे, ज्यामुळं साई संस्थांच्या कारभारात सुधारणा करण्याच्या सरकारच्या ज्या काही योजना होत्या, एक नियोजन होतं, त्याला कुठेतरी धक्का बसला आहे. साई संस्थांनी याचिका मागे घेतल्यामुळे नेमणुकीवरती स्थगिती लागली असून आता कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती विश्वस्त मंडळ स्थापन होईल का याकडे देखील संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. या प्रकरणाचा आढावा आणि विश्लेषण तसंच शिर्डी संस्थांच्या भविष्याचा विचार करता यामध्ये राजकीय ढवळाढवळ होते का, सरकारची नेमकी भूमिका काय, सामाजिक वातावरण आणि भाविक भक्तांचा विचार आणि इतर काही मुद्द्यांच्या आधारे या व्हिडिओच्या माध्यमातून हे सगळं प्रकरण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय sahyadri express. हे सर्व प्रकरण आपण पाहत असतानाच शिर्डी साईबाबा संस्थान हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे, जिथं दररोज हजारो दर्शन घेणारे भाविक भक्त येतात. संस्थांचा कारभार आत्तापर्यंत त्रिसदस्यीय समितीकडेच होता, परंतु व्यवस्थापन अधिक प्रभावी करण्यासाठी राज्य सरकारनं 6 सदस्यीय समिती नेमण्याचा एक प्रस्ताव देखील मांडला. यात अध्यक्षपदी हे जलसंपदा मंत्री radhakrishna vikhe patil आणि सहअध्यक्षपदी जिल्हाधिकारी आणि सदस्यांमध्ये शिर्डी, संगमनेर, कोपरगाव येथील विधानसभा आमदार तसेच शिर्डी नगराध्यक्ष यांचा समावेश होता. समितीचे सचिव साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी असणारे होते. हा प्रस्ताव 21 सप्टेंबर 2025 रोजी अंमलात येणार होता, पण सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करून आक्षेप घेतला. काळे यांच्या याचिकेत समिती नेमणुकीच्या प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेले होते, ज्यात पारदर्शकता आणि नियमांचं पालन नसल्याचा आरोप देखील काळे यांनी केलेला होता. न्यायालयानं याचिकेवरती सुनावणी घेतली आणि साई संस्थांनी याचिका मागे घेतल्यामुळे नेमणुकीला स्थगिती देण्यात आली आहे. यामुळे सरकारच्या योजनेवरती पाणी फिरलेलं आहे. मात्र याचवेळी उलटफेर म्हणजेच उलटा विचार करता साई संस्थांनी आपली याचिका मागे का घेतली यावरती देखील प्रश्नचिन्ह आहे. त्याचबरोबर साई संस्थांच्या सूत्रांनी असंही सांगितले की याचिका मागे घेण्यामागे न्यायालयाच्या निर्देशांचं पालन आणि प्रक्रियात्मक एक सुधारणांची गरज आहे. मात्र हे प्रकरण शिर्डी साई संस्थानच्या स्वायत्ततेवरती आणि राजकीय हस्तक्षेपावरती एक प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. शिर्डी साईबाबा संस्थान हे महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत धार्मिक ट्रस्टपैकी एक ट्रस्ट आहे, ज्यात दरवर्षी हजारो कोटींची देणगी देखील जमा होत असते. सोनं, नाणं, चांदी त्याचबरोबर रोख स्वरूपात देणगी असते. साई संस्थांच्या व्यवस्थापनात सुधारणा या आवश्यक असल्या तरी देखील सरकारच्या नेमणुकीत राजकीय रंग दिसतोय. मंत्री radhakrishna vikhe patil हे भाजपचे ज्येष्ठ नेते असल्यानं ही नेमणूक राजकीय फायद्यासाठी असल्याचा आरोप देखील विरोधक करत आहेत. न्यायालयाच्या स्थगितीनं हे सिद्ध झालं आहे की प्रक्रिया ही पारदर्शक नव्हती. सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांच्या याचिकेने साई संस्थांच्या स्वायत्ततेचा एक मुद्दा देखील उपस्थित केलेला आहे, ज्यात धार्मिक ट्रस्टवरती सरकारी नियंत्रण किती असावं हा प्रश्न आहे. दुसरीकडे सरकारच्या दाव्यानुसार ही समिती संस्थांच्या कारभारात सुधारणा आणण्यासाठी होती. त्रिसदस्यीय समितीच्या जागी 6 सदस्यीय समितीमुळे निर्णय प्रक्रिया ही वेगवान होईल आणि भाविकांना अधिक सुविधा या माध्यमातून मिळतील अशी अपेक्षा सरकारची होती. मात्र न्यायालयाच्या हस्तक्षेपाने हे स्पष्ट होतंय की धार्मिक संस्थांच्या निवडणुकीत किंवा नेमणुकीत नियमांचं काटेकोरपणे पालन होणं तेवढंच आवश्यक आहे, गरजेचं आहे. शिर्डी येथील जे काही साई संस्थांचं हे प्रकरण आहे, त्यानंतर नाशिक येथे होणारा कुंभमेळा, या कुंभमेळाव्याच्या पार्श्वभूमीवरती म्हणजेच फेब्रुवारी 2026 रोजी हा कुंभमेळा नाशिक येथे होणार आहे आणि इथे देशभरातील साधू संत येणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती शिर्डीला लाखो भाविक येणार असल्यानं संस्थांच्या व्यवस्थापनात तातडीनं सुधारणा ही आवश्यक आहे. न्यायालयानं या प्रकरणाला स्थगिती दिल्यानं किंवा या विश्वस्त समितीला स्थगिती दिल्याने आता विश्वस्त मंडळ स्थापन होईल का हे पाहणं देखील उत्सुकतेचं असणार आहे. सरकारनं याचिकेनंतर प्रक्रिया सुधारून नवीन प्रस्ताव सादर करावा, अन्यथा भाविकांच्या हिताला धक्का बसू शकतो. शिर्डी साईबाबा संस्थान हे 1950 पासून कार्यरत असून ते महाराष्ट्र शासनाच्या एक धार्मिक ट्रस्ट कायद्याअंतर्गत येत आहे. संस्थांची वार्षिक उलाढाल ही 1000 कोटींपेक्षा देखील अधिक आहे आणि ते भाविकांच्या देणग्यावरती अवलंबून आहे. यापूर्वीही संस्थांच्या निवडणुकीत राजकीय वाद झालेले आहेत, जसं की 2018मध्ये शिवसेनेच्या नेत्यांनी या सगळ्या प्रकरणावरती संबंधित प्रकरणावरती आक्षेप घेतलेले होते. कुंभमेळ्याच्या तयारीत संस्थांना विशेष असं महत्त्व आहे, जिथे लाखो भाविकांच्या किंवा भक्तांच्या साधू संतांच्या व्यवस्थेसाठी मजबूत असं विश्वस्त मंडळ असणं तेवढंच आवश्यक आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर संस्थांना स्वागत केलं असून भाविकांच्या हितासाठी योग्य प्रक्रिया राबवली जाईल असं देखील साई संस्थांकडून सांगितलेलं आहे.
या प्रकरणानं धार्मिक संस्थांच्या स्वायत्ततेवरती चर्चा ही तापलेली असल्याचं आपल्याला जाणवतं. सरकारनं पारदर्शकता राखून पुढे जावं, अन्यथा भाविकांच्या, भक्तांच्या, साधुसंतांच्या श्रद्धेवरती परिणाम होईल. शिर्डी संस्थानच्या भविष्यासाठी हे एक महत्त्वाचं वळण देखील ठरेल.